शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्याच्या प्रतीक्षेत होतो, ज्याची आतुरतेनं वाट पाहत होतो, ज्याच्यासाठी जे आहे ते आपण मोर्चे काढलेत, विविध निवेदनं दिलेत, असाच म्हणजे जो आहे तो पीक विमा याची सगळ्यांना एक वाटपाची आतुरता लागली होती. जे पिकाचं नुकसान झालं आपलं काढणी पश्चात, काढणी पूर्व आणि जे काही पाण्यानं वादळानं या पिकाचं नुकसान झालं होतं, त्या पिकाचे नुकसान भरपाई मिळण्यासाठी जे आहे ते आपण वारंवार जे आहे शासनाकडे तगादा लावून धरला होता. त्याचा जो काही आहे ते कंपन्याकडे आपण तगादा लावून धरला होता. तो पीक विमा आता वाटपास सुरुवात झालेली आहे. आता जो आहे तो याचा जे वाटप आहे माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आता चालू झालेला आहे. बाकी आता तुमच्या जिल्ह्यामध्ये याचा वाटप चालू झालेला आहे का हे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता थोडक्यात याबद्दल जे आहे ते आपण काही माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. नेमका हे कोणाला मिळणार आहे आणि कोण्या शेतकऱ्याला आणि कधीचा हा वाटप करणं चालू झालेला आहे. मित्रांनो बघा, याचे जे आहे ते मार्च महिन्यामध्ये GR काढले होते आणि त्या GR नुसार जे आहे ते 2022 पासून म्हणजे 2022चा काही 23चा आणि 24चा अशा विविध सालाचा जो काही पीक विमा बाकी होता तो वाटप करण्यासाठी ते GR निघले होते आणि त्याचे जे काही पैसे आहेत ते कंपनीला जे देण्याचं त्या GR मध्ये शासनाने जे आहे ते नमूद केलं होतं आणि पीक विमा वाटपासाठी जे आहे तर त्या ठिकाणी कंपन्याला एक सांगितलं होतं. त्याच पद्धतीत जे आहे तर आज तब्बल GR निघाल्यावरून 12 ते 13 दिवसानं जे आहे ते आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा हा वितरण सुरू झालेला आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये माझ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे येणं चालू झालेले आहेत. त्याच अनुषंगावर हा व्हिडिओ मी या ठिकाणावर बनवत आहे. हा जो पीक विमा क्रेडिट होत आहे हा 2022 आणि 23 याचा सध्याच्या स्थितीमध्ये क्रेडिट होणं त्या ठिकाणावर चालू झालेला आहे. आता 24चा काही 23चा हे आता कधीपर्यंत होते का मग या सोबतच होत आहे तर ते अद्यापपर्यंत त्या ठिकाणावर माहीत झालेलं नाही. परंतु आता याच्यामध्ये सध्या तर शेतकऱ्यांना एक आशा लागून राहिली की बाबा आता हे सगळाच पीक विमा जो आहे तो आता जमा होणार आहे आणि या 2 दिवसामध्ये जमा होईल. परंतु आता याच्यामध्ये कोण शेतकरी पात्र आहेत आणि किती शेतकऱ्याला येणार आहे, किती शेतकऱ्याला येणार नाही, आता हे निश्चित या ठिकाणावर सांगता येणार नाही, कारण हे 2-3 दिवस ही प्रक्रिया या ठिकाणावर जे आहे ते चालणार आहे. DBT द्वारे याचं वितरण जे आहे ते चालू आहे. ज्या खात्याला तुमचं आधार लिंक आहे, NPCI link आहे, त्याच खात्यामध्ये जो आहे तो हा पीक विम्याचे पैसे जे आहे तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला वर्ग केले जात आहेत, शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले जात आहेत. आता याच्यामध्ये असं आहे की ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते त्याही शेतकऱ्याला पैसे येत आहेत, काही शेतकऱ्याचे पंचनामे झाले होते त्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी हे होत होते. काढणीनंतर आणि काढणी पश्चात झालेल्या नुकसान भरपाईचे जे काही पैसे आहेत ते आता सध्या स्थितीमध्ये क्रेडिट करणं चालू आहे. परंतु एकंदरीत याच्यामध्ये एक समजायला मार्ग नाही, कॅल्क्युलेशन करून बघायला मार्ग नाही की हेक्टरी हे किती देत आहेत आणि एकरी म्हणजे याचं काही प्रमाण त्यांनी काढलेलं आहे का, अशा पद्धतीत तिथे कुठेही म्हणजे कोणत्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन लागायला मार्ग नाही. कारण काही शेतकऱ्याला जवळपास म्हणजे हेक्टरासाठी 32-32.5 हजारापर्यंत तिथं अमाऊंट क्रेडिट झाले आहे आणि काही शेतकऱ्यासाठी एकदम तोकडीच अमाऊंट त्या ठिकाणी म्हणजे एकदम हजाराच्या पेक्षा कमी अमाऊंट त्या ठिकाणी क्रेडिट होताना आपल्याला दिसत आहे. नेमकं याला कोणत्या पद्धतीत हे क्रेडिट करत आहेत हे काहीही कळायला अद्याप मार्ग नाही. आता शेतकऱ्याला जोपर्यंत याचे पूर्णपणे पैसे क्रेडिट होत नाही, एकंदरीत त्याचं कॅल्क्युलेशन निघत नाही, तोपर्यंत हे किती पैसे येणार आहेत हेक्टरी हे आपण या ठिकाणावर सांगू शकत नाही. तुर्तास तरी एक दिलासादायक शेतकऱ्यासाठी बातमी आहे, म्हणजेच हे जे पैसे आहेत ते आता वाटप होण्यास सुरुवात झालेली आहेत. आता तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का, तुम्हाला हा पीक विमा आलात का आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे समजेल की तुमच्याही जिल्ह्यामध्ये याचा जो काही आहे तो वाटप चालू झालेला आहे. नसेल वाटप चालू झालेला तेही आम्हाला कमेंटमध्ये या ठिकाणावर जे आहे ते नक्की कळवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजेच कधीपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाटप चालू होतो. आता मराठवाड्यासाठी जे रक्कम ठरली होती त्याचंही आपण मागं याचा व्हिडिओ वगैरे आपण चॅनलवर घेतले होते, कोणत्या जिल्ह्यासाठी किती अमाऊंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते माध्यमातून तुम्ही बघितल्याच आहेत. आणि ज्याच्या आपण प्रतीक्षेत होतो त्यासाठी आता एक शेतकऱ्याला दिलासा म्हणून शेतकऱ्याला एक पीक विम्याचं वाटप चालू झालं म्हणून याचं थोडंसं अपडेट देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. महायोजना दूतच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये नवनवीन शासकीय योजनाबद्दलचे अपडेट असतील, सोलार विषयी योजनाचे अपडेट असतील, पोकराविषयी योजनाचे जे काही अपडेट असतील ते आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहतील. त्यामुळे जे आहे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.